नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
गजानन पांडुरंग पाटील कला व विज्ञान महाविद्यालयात तीनशे पंच्याण्णवी शिवजयंती उत्साहात साजरी. रविवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी भिवंडी कोनगाव येथे गजानन पांडुरंग पाटील कला व विज्ञान महाविद्यालयातर्फे शिवजन्मोत्सव व पदवीदान सोहळा उत्साहात करण्यात आला. प्रथम श्री गणेशाची व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन, पुष्पहार व दीप प्रज्वलन प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते, नामांकित वकील माननीय श्री किरणजी चन्ने साहेब, प्रमुख मार्गदर्शक व महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुरेशदादा पाटील साहेब, कोनगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेब, सकपाळ साहेब, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व आंतरराष्ट्रीय खेळाडू राम घरत साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य यशवंत पाटील साहेब, सचिव द्वारकानाथ पाटील साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे अध्यक्ष वसंत फुलवर, माजी पंचायत समिती सदस्य गिरीश म्हात्रे, राष्ट्रवादीच्या ठाणे जिल्हा ओबीसी अध्यक्षा शोभाताई म्हात्रे, शिवसेना ठाणे जिल्हा संघटक कविताताई भगत, राष्ट्रवादी ठाणे जिल्हा अध्यक्षा डॉक्टर रुपालीताई कराळे, स्वराज्य तोरण संपादक पत्रकार किशोर पाटील साहेब, प्राध्यापक विनोद पाटील, ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष व सन्माननीय संचालक विजयानंद दादा पाटील, क्रीडा मार्गदर्शक श्रीराम पाटील सर, देविदास पाटील, चंद्रकांत दादा पाटील, अशोक म्हात्रे, पंढरीनाथ भोईर, महेंद्र म्हात्रे, कुस्ती मार्गदर्शक बबनदादा पाटील, माजी उपसरपंच विनोद म्हात्रे व इतर मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थी विद्यार्थिनी स्वागत गीत, पाळणा, पोवाडा व महाराष्ट्र गीताने सर्वांना मंत्रमुग्ध केलं. मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अतिशय मोलाचे मार्गदर्शन करून सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा पदवीदान सोहळा व डेज विनर विद्यार्थी प्रमाणपत्र वाटप करून सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सदर सोहळ्यासाठी दोनशे ते अडीचशे विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व कर्मचारी, सर्व शिक्षक व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य Thange sir, Priyanka Patil madam, Thange madam, Pimple sir, Saima madam व शिक्षक वृंद, कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतलं. सूत्रसंचालन चेतना म्हात्रे मॅडम व विश्वनाथ भंडारी सर यांनी तर आभार प्रदर्शन प्राचार्य ठाणगे सर यांनी केलं. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. प्रतिनिधी, कोकण विभाग, राम घरत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.